श्री क्षेत्र आळंदी येथे ज्ञानेश्वर माऊली यांची भूमी. माऊली ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यासाठी अनेक दिंड्या घेऊन वारकरी आळंदीमध्ये पोहोचले असून पहाटेपासून श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिराची प्रदक्षिणा करण्यासाठी अनेक वारकरी उपस्थित झाले व माऊलींच्या नामस्मरणाने प्रदक्षिणा करू लागले. संपूर्ण आळंदी माऊलींच्या गजराने दुमदुमली. तसेच वैष्णव एकादशी सेवा मंडळ वैजनाथ यांच्या अभंगाने आळंदी मंत्रमुग्ध झाली.